एक टोपलन फावडा आणि तिकडून.
ठीक आहे. पावड्याची कांद्यावर.
काय सांगाल दादा, आज जागतिक शेतकरी दिन साजरा केला जातोय, कसं बघता आपण या जागतिक दिनाकडे?
काय बघायचं नाही साहेब, काय भावनी मालाला सरकार काही बघत नाही, काही शेतकऱ्याचा विचार करीत नाही, कोणत्या गोष्टीचं काहीच हे नाही राहील. काय काय करणार आहे शेतकरी, काय करणार आहे? खताला काय भाव, बियाला काय भाव झाला, याचं कोणतंच काही नाही. शेतीमध्ये काय काय परवडणार आहे? देश हा शेतीप्रधान म्हणते, याला काय याच्यामध्ये काय येणार आहे? शेतकरी काय शेती करणार आहे, काय जगणार आहे?
काय करायला पाहिजे?
काय याच्यामध्ये काहीच नाही करू शकत नाही शेतकऱ्याला, काही गुंजाइशच नाही. तो कसा जगल आणि कसा राहील आणि काय काय करील तो शेतकरी जगण्यासाठी? मग सरकारनंच उपाय करायचा की बा शेतीमालाला योग्य भाव देणं आणि शेतकऱ्याला सांभाळून घेणं, मदत करणं. <clears throat> सगळ्या याला भाव वाढत चालले, शेतीमालाला काही भाव नाही. शेतकऱ्यांना मग करायचं कसं आणि जगायचं कसं? शेतकरी जगला तर देश जगेल.
मग शासनाला काय मागणी आहे आपली?
शासनाला मागणी एकच आहे की बा शेतकऱ्याकडे बघावं, शेतकऱ्याची शेतीच्या योग्य मालाला भाव द्या.
मग हे लाईटचा प्रॉब्लेम, शेतकऱ्यांना कसं करायचं, कसं भरायचं? लाईट टिकत नाही. 1-2 तास येते तर 8-8, 10-10 तास गायब होऊन जाते. मग हे माल पिवळे झाले, पूर्ण वाळायला लागून गेली. भरिताची वेळ असताना शेतीला याची विजेचा पुरवठा होईना वेळेवर बरोबर. काय करणार काय शेतकरी?
काय नाव आपलं?
त्र्यंबक दादाराव सपकाळ.
बोल.
आज 23 डिसेंबर राष्ट्रीय शेतकरी दिवस. भारत हा कृषीप्रधान देश म्हणून संबोधला जातो. आज शेतकरी दिन असल्याने Social मीडियावर सर्वकडे साजरा केला जातोय. पण खऱ्या अर्थानं शेतकरी हा जगाचा पोशिंदा मानला जातो. पण शेतकरी आज जगतोय का? शेतकऱ्यांना मालाला योग्य तो भाव मिळतोय का? तर नाही. खर्च हा शेतकऱ्याला मालाच्या वरती जातोय आणि शेतकरी हा कायम लॉसमध्ये चाललेला आहे. शेतकऱ्याच्या मालाला कुठे भाव मिळत नाही. रासायनिक खतांचे रेट हे खूप वाढलेले आहेत. शेतकरी काय करणार आहे? हा शेतकऱ्याला दुसरा पर्याय नाही शेतीशिवाय. शेतकऱ्याला शासनाने जास्तीत जास्त अनुदान देण्यात यावं. रासायनिक खताचे जे रेट आज DAPचे रेट 1800 ते 2000 पर्यंत गेले. त्याच्या रेटवर थोडे शेतकऱ्याने कमी करा, शेतकऱ्यांसाठी कमी करावं अशी सरकारला विनंती आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा म्हटला जातो. पण शेतकरी हा शेतकऱ्याच्या मालाला योग्य तो भाव मिळतोय का? आज तुरीला भाव नाही, कापसाला भाव नाही, शेतकऱ्याच्या मक्काला भाव मिळत नाही. सरकारनं जास्तीत जास्त सरकारच्या मालाला हमी भाव देण्यात यावा अशी सरकारला विनंती आहे. आणि शेतकरी जगला तर हा सर्व देशाला अन्न पुरवठा करतो. शेतकरी जगला पाहिजे. मेन म्हणजे शेतकरी अन्न तयार करणं फक्त एकच शेती हा पर्याय. शेतीमध्येच अन्न हे उत्पन्न होऊ शकतं. कुठे फॅक्टरीमध्ये लोकांना अन्न खायला मिळणार नाही. त्यामुळे शेतकऱ्याच्या मालाला योग्य ते भाव मिळावा, शेतकरी जास्तीत जास्त प्रगतीपथावर जावा अशी सरकारला विनंती. आणि सरकारने शेतकऱ्याच्या फायद्यासाठी योग्य विविध विविध योजना आणाव्या अशी सरकारला विनंती.
काय नाव आपलं?
मी अजिनाथ बागडे.
सांगाल बाबा, आज शेतकरी दिन आहे, जागतिक शेतकरी दिन आहे. काय सांगाल जागतिक शेतकरी दिनानिमित्त काय आपलं म्हणणं आहे किंवा काय मागणी आहे?
का काय मागणं ले खताला याला पैसे लई लागते. एकरीमध्ये 30,000 रुपये खताला लागते आणि मजुरी अलग लागते. आता याची हिसाब करून घ्या तुम्ही. बस झालं. अहो, कसं आता तुम्ही जागणार तुम्ही आहे, आणणार तुम्ही आहे. आम्ही काय हानू हानू परेशान, हानू हानू ढोरं बकऱ्या ढोरं शेतीच्यामुळे सगळे.
सांगाल दादा, आज जागतिक शेतकरी दिन आहे. काय वाटतं आपल्याला शेतीच्या बाबतीमध्ये किंवा काय व्यथा आहे आपल्या?
व्यथा काय, शेतकऱ्याची कधी दैनच आहे. इथून काय माल आहे असे आभाळ येते वरून, सदा फिकीरच आहे शेतकऱ्याला. शेतकरी कधी काळजीमध्येच राहतो. पीक त्याच्या घरी का पोचेपर्यंत त्याला काळजीच राहते.
जसं महाग भेटतं तसं गावाला भाव भेटायला पाहिजे ना आमच्या पद्धत म्हणण्याप्रमाणे. आता बी आम्हाला 40 किलोची बॅग भेटली ती 4000 रुपयाला 40 किलोची, आणि आमचा गहू घेता 3000 रुपये, 3500 रुपये क्विंटल. याच्या करताना पाहिजे ना काही. हो, शेतकरी जगला तेव्हाच खायला भेटेल ना दुसऱ्याला. नाही शेतकरी पिकिणार नाही तर खात्यान काय मग? तेव्हा शेतकरी पिकवीन तेव्हाच खात्यान ना.
काय इच्छा आहे आपली?
हेच भाव भेटायला पाहिजे ना, आम्ही भाव भेटायला पाहिजे ना आमच्या मालाला. बाकी दुसरा काय तर हे नैसर्गिक आफत तर चालूच राहते. आता आभाळ आला, आता थंडी पाहिजे ना गव्हाला, तर आता सध्या आभाळ आहे, पाऊस झाला मागं. अजून बी आता गहू सोंगेपर्यंत काही सांगता येत नाही. पाऊस पडला तर आता काय आहे, एवढा गहू आहे, एवढ्याला बारीक बारीक राहीन बस. बाकी दुसरं काही नाही. आम्ही भाव भेटायला पाहिजे फक्त आमच्या मालाला.
काय नाव आपलं?
मी मिठ्ठू बागडे, जटवाडा.